आता आपल्याला पाहायचं स्त्रीवादी साहित्य. तर या सदर पुस्तकामध्ये एकूण सहा घटकांचा समावेश झालेला आहे. घटक क्रमांक एक आहे स्त्रियांची एकूणच सामाजिक स्थिती जी काय होती तिची पार्श्वभूमी. घटक क्रमांक दोन आहे स्त्रीमुक्ती चळवळ, तिची संकल्पना आणि स्वरूप. घटक क्रमांक तीन असणारे स्त्रीवादी साहित्य संकल्पना व स्वरूप. आणि घटक क्रमांक चार असेल मराठीतील स्त्रियांचं लेखन आणि स्त्रीवादी लेखन. घटक क्रमांक पाच आहे मराठीतील स्त्रीवादी साहित्याचा परीघ आणि घटक क्रमांक सहा आहे स्त्रीवादी समीक्षा. तर आपल्याला पाहायचं तर घटक क्रमांक एक, एकूणच विचार जर केला तर स्त्री आणि पुरुष हे जे काही लिंगभेद आहेत आणि ह्याचा विचार करता जगातील कुठलीही समाजव्यवस्था जरी आपण घेतली तरी लोकसंख्येचा अर्धा भाग हा स्त्रियांनी व्यापलेला आहे. मात्र स्त्रियांच्या निम्मी लोकसंख्या असलेल्या पुरुषांना समाजव्यवस्थेने जितके अधिकार दिलेले तितके स्त्रियांना दिलेले नाही आहेत. स्त्री आणि पुरुषांच्यामध्ये जीवशास्त्रीयरित्या फरक आहे आणि त्यामुळे निसर्गतः स्त्रियांमध्ये मातृत्वाची क्षमता आहे जी पुरुषांमध्ये नाही आहे. हे वेगळे पण आपल्याला पाहायला येतं. स्त्रियांनी पुरुषांची जागा घेऊ नये किंवा स्त्रियांची मानसिकतेची जडणघडण त्या दृष्टीनं होत गेलेली दिसते. आपल्याकडे पुरुषसत्ताक व्यवस्था दिसते किंवा पुरुषांची बरोबरी कुणी करू नये अशी व्यवस्था ही निर्माण करण्यात आलेली आहे. कुटुंब व्यवस्थेचा पुरु प्रमुख जो आहे तो पुरुष असतो आणि त्याचंच नियंत्रण संपूर्ण कुटुंबावर असतं आणि हे सर्वांच्या मनावर बिंबवलं गेलं आहे किंवा लादलं गेलेलं आहे. मग स्त्रिया, मुले आणि संपत्ती यावर पुरुषी व्यवस्थेचं वर्चस्व दिसतं आणि आपोआपच या सगळ्यामध्ये स्त्री ही दुय्यम ठरलेली दिसते. तिला गुलाम या पुरुष व्यवस्थेने बनवलेलं दिसतं आणि गुलामीने तिचे स्वत्व हरवलेलं दिसतं. संस्कृती, परंपरा, रीतिरिवाज यांच्या नावाखाली तिच्यामध्ये न्यूनगंड निर्माण करण्यात आलेला आहे आणि याला सगळ्याला कारणीभूत काय तर ही व्यवस्थाच आहे. स्त्री सतत कुणाच्या ना कुणाच्या नियंत्रणाखाली जगते. पुरुषांची गुलामगिरी करायची त्यात ती धन्यता मागू लागली आणि तिची ही धारणा तयार होण्यासाठी इथली समाजव्यवस्थाच कारणीभूत ठरलेली आहे. हे आपल्याला वेगवेगळ्या कालखंडाचा अभ्यास केल्यावर लक्षात येतंच. मग आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जगातील सर्व देशांमध्ये स्त्रियांची स्थिती थोड्याफार फरकाने सारखीच होती. विविध देशात असलेल्या ज्या काही स्त्रिया आहेत त्यांनी मग वेगवेगळ्या चळवळी केल्या, त्यातून वेगळं वास्तव समोर आणलं. दुय्यम स्थानामुळं स्त्रियांच्या जगण्याचा संकोच झालेला दिसतो. प्राचीन संस्कृती असलेल्या आणि आधुनिक असलेल्या सर्व देशांमध्ये स्त्रियांची अवस्था दुय्यमात्म व्यापलेली होते. मग इथे अमेरिका, ऑस्ट्रेलियासारखे जे काही प्रगत देश म्हणून आहेत तिथे पण हीच परिस्थिती होती. आणि मग हळूहळू पुरुषांइतकाच महत्त्वाचा घटक घटक स्त्री आहे आणि स्त्रियांचं सामाजिक स्थान काळाप्रमाणे बदलत गेलेलं दिसतं आणि हा बदल अधोगतीकडेच होता हे महत्त्वाचं आहे. आता आपल्याला पाहायचं की वेगवेगळ्या समाज जीवनामध्ये स्त्रियांचं नेमकं स्थान काय होतं, म्हणजे प्राचीन, मध्ययुगीन, अर्वाचीन या काल या कालखंडामध्ये स्त्रियांचं स्था स्थान काय होतं. तर प्राचीन स्त्रियांचा समाज जीवनाचा विचार केला असता लक्षात येतं की आर्य भारतात येण्यापूर्वी भारतातील अनेक प्रदेशांमध्ये मातृसत्ताक समाजव्यवस्था होती. म्हणजे या व्यवस्थेत स्त्रियांना पुरुषांपेक्षा अधिक स्वातंत्र्य होते. स्त्रियांवर कोणत्याही प्रकारची बंधनं नव्हती. स्त्रीला आपला जोडीदार निवडण्याचा अधिकार होता. मुलांची ओळख आईवरून होत होती. अपत्य निर्मितीचं सामान फक्त सामर्थ्य फक्त एकट्या स्त्रीमध्ये आहे असा समज पुरुषांमध्ये होता. शेतीचा शोधही स्त्रीनेच लावलेला होता. शेतीबरोबर स्त्रियांनी बागकाम, पिके घेण्याच्या नवनवीन पद्धती, धान्य साठवण्याची आवश्यक असलेली मडकी तयार करण्याचा शोधही लावला होता. त्यामुळे स्त्रियांचं समाजातील स्थान केवळ समानच नव्हे तर वरचढ होते. मात्र जेव्हापासून नांगराने शेती करण्यास सुरुवात झाली तेव्हापासून स्त्रीचं महत्त्व कमी होत गेलं आणि स्त्रियांचं दुय्यम स्थान झालं. माणूस जेव्हा टोळी करून राहत होता तेव्हा तो अन्न साठवून ठेवत नसे. रोज अन्नाचा शोध घ्यायचा आणि जे मिळेल ते खायचं, ही पद्धत होती. आणि स्त्री आणि पुरुषांच्या जीवशास्त्रीयरित्याच बदल असल्यामुळे स्त्रियांवर अपत्य निर्मिती, त्यांचं संगोपन करणं या जबाबदाऱ्या होत्या. आणि या जबाबदाऱ्या पार पडत असताना साहजिकच स्त्रीकडून अधिक शारीरिक श्रम होत नसत. त्यामुळे टोळीसोबतचा प्रवास किंवा अन्नाचा शोध यासारख्या कामात तिचा सहभाग नसायचा. मग अशा वेळी टोळीतील इतर जण अन्नाचा शोध घेत प्रवास करीत. स्त्री एका ठिकाणी बागकाम, झाडावरून फळं तोडणं अशी काम करीत. अशा प्रकारे श्रमविभाजन हे सुरुवातीला प्राचीन काळामध्ये होत होतं. मग हळूहळू स्त्रियांवरती बंधनं लादली गेली. हळूहळू पुरुषसत्ताक समाजव्यवस्थेचा जन्म झाला आणि पुरुष हा कुटुंब प्रमुख बनला. मग त्याला बरोबरीचा सन्मान, स्त्रीबरोबर असणारा सन्मानापेक्षा वरचढ सन्मान त्याला हवा असायचा. आणि स्त्रीपासून झालेल्या मुलांवर अधिकार गाजवण्यातच तो आनंद वाटू त्याला आनंद वाटू लागला. आणि यातूनच अधिकार गाजवणं ही एक परंपराच निर्माण झालेली दिसते. जे एकंदरीत ह्या सगळ्या पद्धती आपल्याला माहिती आहे, श्रमविभागणी असेल किंवा संपत्तीवरील अधिकार असेल, यामुळे समाजामध्ये जातीव्यवस्था, वर्गव्यवस्था यांचा जन्म झालेला दिसतो. आणि खालच्या मानल्या गेलेल्या जातीतील स्त्री किंवा शूद्र वर्णातील स्त्री हिची अवस्था अधिकच बिकट होत गेलेली दिसते. शूद्र वर्णातील लोक गुलामासारखे जीवन जगत, लाचारी, अपमान, अवहेलना यापेक्षा वेगळे काही शूद्रांच्या वाट्याला येईनासे झाले. आणि अशा पुरुष शूद्रांच्या भरवशावर जगणारी शूद्र स्त्री अधिकाधिक शूद्र होत गेली. आणि अशा स्त्रीला कोणताही अधिकार नव्हता, शिवाय कोणतंही संरक्षण देखील नव्हतं. किंबहुना तिला कोणतेही अधिकार मिळू नये अशा कायदेवजा रूढी परंपरा निर्माण झाल्या होत्या. स्त्री उच्चवर्णीय काय किंवा शूद्रवर्णीय काय, तिच्या सामाजिक अधप अधपतनाला अशा प्रकारे सुरुवात झाली की प्रथा परंपरांच्या साखळ्याने तिला चोहोबाजूंनी जखडून टाकले गेले आणि तिचे महत्त्व हे कमी कमी होत गेले. आणि त्यानंतर मध्ययुगीन स्त्रियांच्या समाजजीवनाचा विचार केला असता वैदिक काळापासूनच स्त्रियांच्या दुय्यमत्वाला जो काही प्रारंभ झाला होता तो कायमचाच. म्हणजे वर्षानुवर्ष या स्थितीमध्ये फार बदल झाला नाही, उलट स्त्रियांची अवस्था अधिक बिकट झालेली दिसते वैदिक काळामध्ये.
स्त्रीच्या जन्माच्या आधीपासूनच म्हणजे गर्भावस्थेपासूनच तिचं अस्तित्व नाकारण्यात आलं होतं. पुत्र जन्माला महत्त्व दिलं गेलं होतं आणि पुत्राला जन्म देणारी स्त्री श्रेष्ठ मानली गेली. म्हणजे अशा रूढी परंपरा समाजामध्ये निर्माण झाल्या होत्या. थोडक्यात काय तर स्त्रीचा जन्म हीन मानला गेला होता. तिच्या जन्माविषयीचा तिरस्कार तिच्या जन्मदात्यांमध्ये आढळतो. अर्थात यामागे समाजाचा स्त्रीकडे बघण्याचा तुच्छ दृष्टिकोन हे कारण दिसते. मग स्त्रीला हीन दुय्यम लेखणारे अनेक ग ग्रंथीय संदर्भ पुराणामध्ये बघावयास मिळतात. भाषिक कालखंडाच्या दृष्टिकोनाने जर विचार केला तर मध्ययुगीन काळ ज्याला म्हणता येईल तो म्हणजे तेराव्या शतकापर्यंत स्त्रियांची अवस्था ही अधिकाधिक अप उपेक्षित होत गेलेली दिसते. अनेक जाचक बंधनं तिच्यावरती होती. मध्ययुगीन काळात संतांच्या माध्यमातून ज्या काही भक्ती चळवळी उभ्या राहिल्या त्यामुळे देखील मनुष्य प्राण्याचा आत्मोद्धार, फोलपणा या गोष्टी उदयाला आल्या होत्या. मग या संत चळवळीने जात, धर्म, वर्ण अशा विविध नावाखाली उपेक्षित असणाऱ्या सर्वांनाच आपल्यामध्ये सामावून घेतलं. अगदी स्त्रियांनाही प्रपंचात राहून परमार्थ करण्याची सोय झाल्यामुळं स्त्रिया ह्या भक्तिमार्गाकडे वळलेल्या दिसतात. स्त्रियांना परंपरेने धर्माची उपासना करण्याचाही अधिकार नाकारला होता. परंतु वारकरी पंथामध्ये मात्र स्त्रियांना शिष्यत्व तर मिळाले, शिवाय गुरुपदही प्राप्त झालेले दिसते. स्त्री संतांनीही या दुय्यमपणाला विरोध केलेला दिसत नाही. उलट आहे त्या परिस्थितीमध्ये आनंद, समाधान मानण्याची वृत्ती इतर संतांच्या अनुकरणातून त्यांच्याकडे आलेली दिसते. संत जनाबाई आपल्या अभंगात म्हणतात देखील, स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, साधू संती ऐसे मज केले. अशी धन्यता मानण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये दिसते. चक्रधरांनी महानुभाव पंथाची स्थापना केली आणि त्यांच्या पंथामध्ये देखील वेगवेगळ्या ब्राह्मण विधवा स्त्रिया, उपेक्षित स्त्रिया होत्या. इवन महादंबा ही जी काही महानुभाव पंथातली जी आपली आद्य कवयित्री आहे, जिनं ढवळे रचून मराठीमध्ये आद्य कवयित्रीचा मान मिळवला, ही उत्तम उदाहरण आहे की महानुभाव पंथामध्ये तिचं कार्य होतं. महादंबा नावाच्या स्त्रीनं पुरुषांप्रमाणेच लेखनाला प्रारंभ केला आणि म्हणूनच ती मराठीतील पहिली कवयित्री ठरली. परंतु महदंबा काय किंवा जनाबाई काय, मुक्ताबाई, सोयराबाई, बहिणाबाई, कान्होपात्रा यांच्यासारख्या संत कवयित्री काय किंवा आणखी इतर पंथातील स्त्रिया काय, यापैकी कुणीही समाजातील स्त्रियांच्या दुय्यम स्थानाबद्दल अवाक्षरही काढलं नाही. वास्तविक या सर्व स्त्रियांनी स्त्री म्हणून हीन वागणूक, उपेक्षित म्हणून वंचना यांचा अनुभव त्यांना होता. पुरुष मंडळींच्या अनुकरणातून या स्त्रियाही संसारातील सुखदुःख, दारिद्र्य, जातीहीनतेचे दुःख, परमेश्वर भेटीची आर्तता, जीवनाबद्दलची विरक्ती यावरच त्या लेखन करताना दिसतात. परंतु असं असले तरी या स्त्रिया लिहिता झाल्या, आपले अनुभव शब्दबद्ध करू लागल्या, परमार्थाची प्राप्ती होण्यासाठी करण्यात येणाऱ्या प्रयत्नांचा अधिकार त्यांना मिळाला आणि हेच मध्ययुगीन कालखंडाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य मानावं लागेल. आधुनिक स्त्री जीवनाचा विचार केला असता अठराव्या शतकामध्ये इंग्रजी राजवट आल्यानंतर भारतात आधुनिकतेला प्रारंभ झाला. नवे विचार, शिक्षण, विविध सामाजिक सुधारणा या गोष्टींचा प्रारंभ या काळामध्ये झाला. पाश्चात्य शिक्षण आणि पाश्चात्य विचार यांना यांचा प्रभाव निर्माण झाला आणि त्यामुळे संपूर्ण समाजात समाज सुधारणाच्या सुधारणेच्या विविध चळवळी उभ्या राहिल्या. याच काळामध्ये स्त्रीविषयक सुधारणा झाल्या. विधवा विवाहाला विरोध करण्यात आला. बालविवाह, बालजरट विवाह, सतीची चाल, केशवपन, विधवांना घातलेली बंधनं अशा अनेक जातक आणि सर्वार्थाने स्त्रीवर अन्याय करणाऱ्या रूढी, प्रथा आणि परंपरा यांना समाजामध्ये जे काही खोलवर स्थान मिळालं होतं त्यांना विरोध करण्यात आला. किंवा अपत्यांमध्ये म देखील मुलगी म्हणजे गळ्याला धोंड, काळजाला घोर, एक संकट असा समज होता. तर मुलगा हाच कुलदीपक किंवा कुल पुढं चालवणारा, म्हातारपणाची काठी असा विश्वास होता. त्यामुळे मुलाबद्दलचा अतिहव्यास, त्याच्या जन्मासाठी वाटेल ते करण्याची तयारी, तर मुलींबद्दलचा अतितिरस्कार या गोष्टी आधुनिक काळामध्ये खूप सामान्य होत्या. मग याच काळामध्ये भारतामध्ये विविध समाजसुधारक उदयाला आले आणि त्यांच्या कार्यामुळे स्त्रियांच्या स्थितीमध्ये बदल घडू लागले. यामध्ये महात्मा फुले यांचा महत्त्वाचा समावेश दिसतो. त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला आणि स्त्री आणि पुरुष दोघेही समान आहेत, स्त्रियांनाही पुरुषांप्रमाणे शिकण्याचा अधिकार आहे आणि त्या शिकल्या तर समाज वेगाने सुधारेल अशी त्यांची धारणा होती. आणि त्यामुळेच आपल्या पत्नीपासून म्हणजे सावित्रीबाई फुलेंपासून त्यांनी स्त्री शिक्षणाचा आरंभ केला आणि सावित्रीबाईंना शिक्षिका करून अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा उघडली. अठराशे एकोणतीसला बंगालमध्ये देखील राजाराम मोहन रॉय यांनी सतीची चाल बंद करण्यासाठी प्रयत्न केले. केशवपनासारख्या विधवांच्या या विशिष्ट रूढीला लोकहितवादींनी देखील विरोध केलेला दिसतो. लोकहितवादींनी स्त्रियांच्या पुनर्विवाहाला पाठिंबा दिला. गोपाळ गणेश आगरकरांनी बालविवाह कायद्याने बंद व्हावा यासाठी प्रयत्न केले. महादेव गोविंद राणे रानडे यांनी देखील स्त्रियांना समान अधिकार मिळाले पाहिजेत यासाठी कार्य केले. पंडिता रमाबाई यांनी स्त्रियांची पहिली संघटना आर्य महिला समाज स्थापन केली. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील दलित उद्धाराबरोबरच स्त्रियांच्या उद्धारासाठी प्रयत्न केले. हिंदू कोडबिलाच्या रूपाने त्यांनी स्त्रियांच्या समान अधिकाराची कायदेशीर मागणी केली. पंडित रमाबाईंप्रमाणेच रमाबाई रानडे, यशोदा जोशी, लक्ष्मीबाई टिळक यांसारख्या महिलांनी देखील विविध संघटना आणि सभा यांची स्थापना केली. अठराशे ब्याऐंशी साली ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना नावाचा निबंध लिहिला आणि त्यामधून स्त्रियांची जी काही दयनीय स्थिती होती त्याच्यावर परखडपणे टीका केली. छत्रपती शा राजर्षी शाहू महाराजांनी देखील मुलींसाठी मोफत शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. म्हणजे अशा अनेक प्रयत्नांनी स्त्रियांची परिस्थिती सुधारायला सुरुवात झाली. आणि अशा प्रकारे स्त्रियांची स्थिती सुधारत असली तरी एकंदर सर्व स्त्रियांना समाजामध्ये पुरुषांबरोबरांचे स्थान मिळाले असं नव्हतं. तर सर्वच पुरुषांचा स्त्रियांबद्दलचा दृष्टिकोन उदार होता असंही नव्हतं. तर स्त्री सुधारणा या प्रामुख्याने शहरी भागात झालेल्या आढळतात आणि उच्च जातींमधील स्त्रियांमध्ये त्या अधिक प्रमाणात आढळतात. ग्रामीण भागातील स्त्रियांच्या पारंपरिक स्थानामध्ये फारसा बदल झालेला आढळत नाही. आणि त्यामागे ग्रामीण भागातील पुरुषांमध्ये शिक्षणाचा अभाव, जातीव्यवस्था, रूढींचा घट्ट पगडा, दारिद्र्य अशी विविध कारणं आपल्याला शोधता येतात. किंवा शहरी भागातील स्त्रियांचं शिक्षण घेणं सोपं होतं असं नाही.
सावित्रीबाईंना तर मुलींना शिक्षण देण्यासाठी दगडगोटे आणि शेणगोळे खावेच लागले. स्त्री शिकली तर ती वाईट मार्गाला लागेल, अधर्म होईल, स्त्रिया विधवा होतील, शिकलेल्या स्त्रिया पुरुषांची मर्यादा ठेवणार नाहीत, असे काही अपसमज समाजामध्ये होते आणि त्यामुळं स्त्रियांना शिक्षण घेणं सोपं नव्हतं. आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये समाजव्यवस्थेत मोठे बदल झाले, शिक्षणाचा प्रसार झाला, जागतिक स्तरावर महायुद्धासारख्या घटना झाल्या आणि एकूणच मग समान अधिकाराची जी भावना ती निर्माण झाली. आणि पुढे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून देखील अठराशे पंच्याहत्तर ते एक अठराशे पंच्याऐंशी हा जो काही कालखंड आहे हा महिला दशक म्हणून साजरा केला गेला. आणि या वेगवेगळ्या निमित्तानं स्त्रियांमध्ये एक जनजागृती होण्याचा प्रयत्न झालेला दिसतो. वर्तमानकालीन स्त्री जीवनाचा विचार केला असता आपल्या लक्षात येतं की जागतिकीकरणामुळं बरंचसं जग जवळ आलं. संगणक युगाला ओलांडून माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरणाऱ्या वर्तमान काळाने प्रत्येकाच्या जीवनावर परिणाम केलेला दिसतो. एकीकडे भरपूर सुबत्ता, त्यातून वाढलेला चंगळवाद, नैसर्गिक साधन संपत्तीच्या वापराबद्दलची बेफिकिरी, तर दुसरीकडे दारिद्र्य, दुष्काळ, उपासमार अशी दोन टोकं समाजामध्ये आढळतात. आणि यात पार्श्वभूमीवर स्त्रियांच्या स्थितीचा विचार करायचा झाला तर ती फारशी समाधानकारक नसल्याचे लक्षात येते. आजच्या काळात स्वतःला पुन्हा पुन्हा सिद्ध करूनही स्त्री दुय्यमच आहे. तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अजूनही पारंपरिकच आहे. स्त्री भ्रूणहत्या, स्त्रियांवर होणारे लैंगिक अत्याचार आणि पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांची कमी जन्मदर यावरून ते लक्षात येतं. ग्रामीण स्त्री असो की शहरी असो, शिक्षित असो की अशिक्षित, पुरुषांच्या तिल तुलनेमध्ये तिला कायमच दुय्यम स्थान दिले दिले जाते आहे. शहरी भागात स्त्री काही प्रमाणात आर्थिक दृष्टीने स्वावलंबी झाल्यामुळे पुरुषांबरोबरीने कमावण्यासाठी ती बाहेर पडते, तरीही घर आणि मुलं या जबाबदाऱ्या मात्र तिलाच पार पाडाव्या लागतात. घर, नोकरी या दोन्ही ठिकाणी तिला आपले कर्तव्य पार पाडावेच लागते. सगळीकडेच तिला जबाबदार धरले जाते आणि त्यामुळे तिच्याही सगळ्या आघाड्यांवर यशस्वी होण्याचा हव्यास असतो. तिच्या शरीरावर आज स्त्री अनेक शारीरिक मानसिक आजारांना तोंड देत आहे. यामागे घरातील कामेही कमीपणाचे कमीच आहे असे योग्य मानले जाते. लग्नानंतर आपली जबाबदारी संपली अशी माहेरची मानसिकता असल्यामुळे स्त्रीला सर्वस्वी सासर, पती यांच्यावरच अवलंबून राहावं लागतं आणि कायद्याने स्त्रीला समान अधिकार जरी दिले असले तरी सामाजिक दृष्टीने स्त्री पुरुष समानता दिसून येत नाही, कारण आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिकदृष्ट्या देखील स्त्री दुय्यमच ठरलेली आहे. बौद्धिक क्षेत्रातही कितीही बरोबरीची कामगिरी केली तरी आजही ग्रामीण भागामध्ये स्त्रियांना अल्पबुद्धी मानले जाते. बाईची अक्कल चुलीजवळच किंवा बाईला अक्कलच कमी असते अशी शेरेबाजी देखील प्रसिद्ध आहे. आज तेहतीस टक्के आरक्षण, पन्नास टक्के आरक्षण जरी दिले असले तरी स्त्रियांच्या नावावर त्यांचे पुरुषच नातेवाईक त्याचा लाभ घेताना दिसतात.
प्रत्यक्ष स्त्रीला राजकारण, पद याबाबत काहीच माहिती नसते. शिक्षण ग्रामीण भागाच्या तळापर्यंत जरी पोहोचलं असलं तरी आजही स्त्रियांची मानसिकता पारंपरिकच असल्याचं दिसून येतं. तंत्रज्ञानाच्या युगामुळे प्रसारमाध्यमांची संख्या, ताकद वाढली. स्त्रीची प्रतिमा दाखवली जाते आणि ती उपभोगाची वस्तू या दृष्टीने दाखवली जाते. म्हणजे स्त्रीकडे माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन हा तिचे शरीर, तिची वेशभूषा, केशभूषा या गोष्टींनाच अधिक महत्त्व दिले जाते. आजच्या काळात स्त्रियांसाठी कार्य करणाऱ्या अनेक संस्था आहेत, विविध कायदे आहेत, मात्र स्त्रियांकडे पाहण्याचा संकुचित दृष्टिकोन अजून फारसा बदललेला दिसत नाही. स्त्रियांच्या बाजूने कायदे झाल्यामुळे आता स्त्रियाच पुरुषांवर अन्याय करू लागल्या आहेत किंवा पुरुषांप्रमाणे त्यांच्यातही अहंभाव आहे, त्यामुळे कुटुंब संस्था धोक्यात आलेली आहे असे मतं देखील मांडली जातात. जागतिक स्तरावर जी ट्वेंटी संघटना सहा मे दोन हजार सहा सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी स्थापन झाली आणि याच्यामधून स्त्रियांच्या कर्तृत्वाला, त्यांचा महिलांचा सहभाग वाढवून त्यांच्या कर्तृत्वाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रयत्न केले गेले. नवीन कायद्याप्रमाणे देखील भारतातही सर्व आर्थिक संस्थांवर संचालक म्हणून कमीत कमी एका महिलेची नियुक्ती असणे आवश्यक मानलं जातं. त्यानंतर डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये देखील जागतिक सर्वेक्षण झाले, याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये अंतर कमी होत असल्याचं दिसून येतं. स्त्री भ्रूण हत्या प्रतिबंधक कायदे अधिक कडक झालेले आहेत. त्यासाठी विविध चळवळी, जनजागृती होत असून त्याचे स्वरूप व्यापक करणं गरजेचं आहे. थोडक्यात काय तर आधुनिक काळामध्ये स्त्रियांची सामाजिक स्थिती पूर्वीच्या तुलनेत बरी असली तरी फारशी सुधारलेली नाही आहे. अजूनही समाजाचा संकुचित दृष्टिकोन बदलणं, स्त्रियांना प्रगतीस वाव देणं, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणं फार आवश्यक आहे. आणि या गोष्टी घडत असल्या तरी अतिशय त्या संथ गतीनं घडतात आणि ही गती वाढणं गरजेचं आहे. विविध प्रसारमाध्यमं, साहित्य, चित्रपट, नाटक यांमधून स्त्रियांचे प्रश्न मांडले जात आहेत आणि ही बाब स्वागतार्हच आहे. परंतु या प्रश्नाला कलाकृती, घटना यापेक्षा वेगळे स्थान मिळत नाही. या पलीकडे जाऊन या प्रश्नांकडे गांभीर्यानं बघणं अत्यंत गरजेचं मानलं जातं. आणि आपल्याला माहिती आहे की प्राचीन काळापासूनच वर्तमान काळापर्यंतचा विचार केला तर स्त्रियांच्या सामाजिक स्थितीगतीचा अभ्यास आपण आता पाहिला. वेगवेगळी स्थित्यंतर घडून आली, वेगवेगळ्या चळवळी घडून आल्या. एकोणीसाव्या शतकात उदारमतवादी विचारांच्या परिणामातून पुढे सुधारणावादी विचार पुढे आले. त्यासंबंधी विविध चळवळी उभ्या झाल्या, सुधारणांचे वारे वाहू लागले. त्यामुळे वर्षानुवर्षांच्या प्रथा परंपरातील फोलपणा लक्षात आला. पण समाजाची मानसिकता बदलण्यासाठी बरेच प्रयत्न आणि बराच काळ जावा लागलेला दिसतो. स्त्रियांना शिक्षण घेण्याचे स्वातंत्र्य मिळाले, त्यांच्यात जागरूकता आली, आपल्या हक्काची जाणीव त्यांना झाली आणि पुढच्या काळात स्त्रियांच्या मुक्तीसाठी काही संघटना उभ्या राहिलेल्या दिसतात. त्या माध्यमातून स्त्रियांनी कार्याचे जे काही नेतृत्व करण्यास सुरुवात केली ते महत्त्वाचे मानले जाते. एकोणीसाव्या शतकात विविध समाजसुधारणांचा प्रारंभ झाला आणि विशेषतः इंग्रजी राजवटीमुळे या चळवळींसाठी पोषक अशी पार्श्वभूमी तयार झाली. सुरुवातीला समाजसुधारणेतील केवळ एक घटक म्हणून स्त्री सुधारणेकडे बघितले. समाज सुधारणेत देखील स्त्रियांच्या सुधारणांना प्राधान्य देणे ही निकडच भासू लागलेली दिसते.
आणि मग स्त्रीचं शोषण थांबवून पुरुषांप्रमाणे तिच्याकडेही माणूस म्हणून बघितलं जावं ही अपेक्षा व्यक्त केली गेली आणि मग चळवळी उभ्या राहिलेल्या दिसतात. स्त्रीमुक्ती चळवळीची संकल्पनेचा विचार केला असता ही संकल्पना आधुनिक कालखंडातील आहे. ही चळवळ स्त्रियाच्या मुक्तीसाठी जन्माला आलेली आहे हे स्पष्टच होते. ही संकल्पना अलीकडच्या काळात उदयास आली असली तरी यापूर्वीही अनेक वर्षे या संकल्पनेच्या उदयास कारणीभूत ठरलेली परिस्थिती समाजामध्ये अस्तित्वात होती. जोपर्यंत आपण गुलाम आहोत याची जाणीव गुलामाला होत नाही तोपर्यंत तो काही बंड करत नाही. आणि त्याचप्रमाणे स्त्रियांना आपण गुलाम आहोत, आपले शोषण होत आहे, आपल्यावर अन्याय होत आहे ही जाणीव व्हायला त्यांना आत्मभान यावं लागतं. आणि हे आत्मभान जेव्हा त्या शिक्षित झाल्या तेव्हा आलेलं दिसतं. त्यामुळे अनेक वर्ष शोषित राहूनही स्त्रीमुक्ती ही संकल्पना निर्माण झालेली दिसून येत नाही. आधुनिक कालखंडामध्ये जगात स्थित्यंतर निर्माण झाली, त्यामुळे समाजातील विविध घटक आपल्या अस्तित्वासाठी संघर्ष करू लागले. भारतासारख्या देशातही जात, धर्म, वर्ग, लिंग यांच्या वर्चस्वातून विषमता निर्माण झालेली दिसते. जगाचा इतिहास पाहता जवळजवळ प्रत्येक देशामध्ये स्त्रियांना दुय्यम स्थान होतं. आपल्या हक्काची जाणीव झाल्यानंतर पाश्चिमात्य स्त्रियांनी त्यासाठी लढा दिला आणि ही जाणीव भारतीय स्त्रियांमध्ये मात्र फार उशिरा निर्माण झालेली दिसते. पुरुषांच्या वर्चस्वाखाली ती स्त्री दबून गेली होती. स्त्रियांनी अनेक वर्षांपासून चालू असणारे शारीरिक, मानसिक, धार्मिक, अगदी आत्ताच्याही काळात होणारे आर्थिक शोषण थांबावे, तिला एक स्वतंत्र, मुक्त, ताणरहित जगण्याचा तिचा हक्काचा आनंद घेता यावा यासाठी स्त्री मुक्ती या संकल्पनेचा विचार केला गेला आहे किंवा हेच उद्दिष्ट आहे. स्त्री मुक्ती चळवळीचा विचार केला असता आपल्याला माहिती आहे की जगात पूर्वीपासूनच स्त्रिया पुरुषांपेक्षा दुय्यम मानल्या जात होत्या, त्यांच्यामध्ये भेद केला जात होता, त्यांचं शोषण केलं जात होतं आणि या अशा सर्व प्रकारच्या शोषणाला कारणीभूत ठरणाऱ्या पुरुषप्रधान संस्कृतीला स्त्री मुक्ती चळवळ ही विरोध करते. आणि ही चळवळ जी आहे ती कुणी एका वर्गाची किंवा एका समूह गटाची नाही, तर ती समस्त स्त्री वर्गाची आहे आणि ही एक राजकीय चळवळ आहे. चळवळ या अर्थाने स्त्री मुक्ती चळवळीचा एकूणच उगम पाश्चात्य देशात झालेला दिसतो. इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स या देशांमध्ये राज्यक्रांती झाली आणि या क्रांतीपासून प्रेरणा मिळून या देशातील स्त्रीवर्ग जागृत झाला आणि आपले राजकीय हक्क मिळवण्यासाठी प्रयत्न करू लागला. सतराशे नव्वदमध्ये फ्रान्समध्ये ऑलिव्ह the गुंज या लेखिकेने स्त्री हक्काचा जाहीरनामा प्रकाशित केला. इंग्लंडमध्ये देखील वुलस्टोन क्राफ्टन या लेखिकेचे A Vindication of the Rights of Women हे पुस्तक प्रकाशित झालेलं दिसतं आणि हे स्त्रीवादाचा प्रारंभ करणारं पहिलं पुस्तक होय. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये डिक्लेरेशन ऑफ सेटी सेंटिमेंट्स हा ग्रंथ प्रसिद्ध झाला आणि त्यामधून शिक्षण, अर्थव्यवस्था, राजकीय हक्क यापासून स्त्रीला कसं वंचित ठेवण्यात आलं आहे याचं दर्शन घडवलं गेलं. जॉन स्टुअर्ट मिल्स यांनी देखील इसवी सन अठराशे सदुसष्टमध्ये स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळावा यासाठी ब्रिटिश पार्लमेंटकडे मागणी केलेली दिसते. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं लढे घेतलेले दिसतात. इंग्लंडमध्ये देखील स्त्रियांच्या चळवळीनंतर एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळालेला दिसतो.
गुलामगिरी नष्ट व्हावी, वंशभेदाने निर्माण झालेली विषमता संपुष्टात यावी यासाठी बरेच प्रयत्न बरेच प्रयत्न केलेले दिसून येतात. साधारणपणे पहिल्या महायुद्धाच्या शेवटापर्यंत युरोप आणि अमेरिकेतील बहुतांश देशातील स्त्रियांना मताधिकार मिळालेला होता. परंतु या देशामध्ये स्त्रियांचे इतरही प्रश्न होते आणि त्यातील एक प्रश्न होता तो म्हणजे असमान वेतनाचा. म्हणजे स्त्रियांनी यासाठी देखील लढा दिलेला दिसतो. आठ मार्च एकोणीसशे वीस नंतर तेव्हापासून आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला गेला. रशियन राज्यक्रांतीनंतर रशियन स्त्रीलाही स्वातंत्र्य मिळालेलं दिसतं. त्यापूर्वी तिला मतदानाचा अधिकार नव्हता, परंतु तो नंतर प्राप्त झालेला दिसतो. दुसऱ्या महायुद्ध महायुद्धानंतरच्या काळात देखील जगात सर्वच देशामध्ये स्त्रियांची चळवळ काहीशी थंडावलेली दिसते. मात्र स्त्रियांना हे काही जे काही अधिकार मिळाले ते सहजासहजी मिळालेले दिसत नाहीत, तर सामाजिक वैयक्तिक पातळीवरही त्यांना अन्याय, अवहेलना यांना सामोरं जावं लागलेलं आहे. युरोप, अमेरिकन देशांमध्ये सुरू असलेली स्त्रीमुक्ती चळवळ हळूहळू जगभर पसरली आणि स्त्री प्रश्नांची दखल घेण्याची निकड भासू लागली. स्त्रियांनी शोषणाविरुद्ध सतत आवाज उठवला आणि त्याचेच प्रत्यंतर म्हणून एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष युनोने आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून घोषित केले. तर एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी हे महिला दशक म्हणून घोषित केलेले आहे. भारतातील स्त्रीमुक्ती चळवळींचा विचार केला असता स्त्री सुधारणा आणि स्त्रीमुक्ती चळवळ या दोन गोष्टी भिन्न असल्या तरी स्त्री सुधारणेच्या पायावरच स्त्रीमुक्ती चळवळ उभी राहिलेली आहे. स्त्री सुधारणाच्या कार्याची सुरुवात भारतामध्ये मध्ययुगीन कालखंडात झालेली आढळते. मध्ययुगीन कालखंडामध्ये संत चळवळीने सर्व उपेक्षित घटकांबरोबरच स्त्रियांनाही वारकरी पंथात सामील करून घेतले. महानुभाव पंथातही महानुभावांच्या मठामध्ये स्त्रिया राहत होत्या. मठात राहणाऱ्या बहुतांश स्त्रिया या परित्यक्त्या, विधवा आणि निराधार अशा होत्या आणि या मठाच्या निमित्ताने स्त्रियांना मोकळा श्वास घेण्याची आणि समाजाच्या जात जाचक अशा बंधनातून मुक्त होण्याची मुक्त होऊन जगण्याची दिशा मिळालेली दिसते किंवा जागा मिळाली. वारकरी संप्रदायातील प्रवेशामुळे संत चळवळीत देखील संत कवयित्री निर्माण झाल्या. त्याने त्यांनी आपले अनुभव शब्दरूप करताना संतांचेच अरु अनुकरण केलेले आहे. त्यामुळे इतर संतांप्रमाणे विठ्ठल भक्ती हाच त्यांच्या रचनेचा मुख्य विषय होता. या कवयित्रींना स्त्री म्हणून होणाऱ्या अन्यायाला विरोध केला नसला किंवा तत्कालीन स्त्री जीवनाच्या व्यथांना शब्दरूप जरी दिले नसले तरी पंढरपूरच्या विठ्ठलाला सर्वस्व मानणे, त्याच्यासाठी जीवन अर्पण करणे शिवाय या गोष्टी स्त्रियांच्या दृष्टीनं समाजव्यवस्थेत केलेले बंडच होते. एकोणीसाव्या शतकात देखील समाज सुधारणेच्या विविध चळवळी निर्माण झाल्या आणि या माध्यमातून समाजातील सर्व प्रकारची विषमता दूर करण्याचा प्रयत्न झाला. स्त्री सुधारणा हा त्याचाच एक महत्त्वाचा घटक होता. स्त्री सुधारणेत अगदी स्त्री पुरुष समतेचा विचार मांडला गेला नसला तरी किमान स्त्रियांना अन्यायकारक रूढी परंपरांच्या जोखडातून मुक्त करण्याचे काम झाले हे महत्त्वाचं मानावं लागेल.
स्त्रियांची रूढींच्या गुलामगिरीतून सुटका झाली. त्यांना शिक्षण घेता आले. शिक्षणाने त्यांना आत्मभान आले, आत्मविश्वास निर्माण झाला आणि त्यामुळे स्त्रियाही नकार द्यायला शिकल्या. वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तव्य सिद्ध कर्तृत्व सिद्ध करू लागल्या. एवढंच नाही तर आपल्यासारख्याच इतर स्त्रियांच्या सुधारणांसाठी कार्यही करू लागल्या. समाजसुधारकांनी स्त्री सुधारणा केल्या, त्यामागे स्त्री शिक्षणाने कुटुंब रचनेमध्ये आणि कुटुंब सुधारलेले दिसते आणि या तर समाज सुधारणा वेगाने होण्यास मदत होईल, हा त्यांचा दृष्टिकोन होता. आणि म्हणूनच स्त्रीमुक्त व्हावी, स्त्री स्वतंत्र हवा व्हावी या भावना समाजामध्ये निर्माण होणं फार गरजेचं होतं. महात्मा गांधींनी स्वातंत्र्याच्या चळवळीत स्त्रियांना सामील करून घेतलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील स्त्रियांच्या हक्कासाठी हिंदू कोड बिल मांडले. एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर भारतात स्त्री मुक्ती चळवळ जोमाने उभी राहिली आणि पाश्चिमात्य देशांच्या तुलनेत भारतीय स्त्रियांची संघटित चळवळ उभी राहिलेली दिसत नाही. उशिरा हा बदल झालेला दिसतो. शैक्षणिक सवलती, विशेष योजना, नोकऱ्यांमध्ये राखीव जागा यांसाठी या अशा वेगवेगळ्या प्रश्नांकडे गंभीरपणे बघितले जात आहे. आजही अनेक संघटना स्त्रियांसाठी काम करीत आहेत. वर्तमान काळात पुरुषांचाही स्त्रीमुक्ती चळवळीला पाठिंबा मिळतो आहे. त्याला कारण म्हणजे या चळवळीकडे बघण्याचा आणि या चळवळीकडे बघण्या समाज स्त्रियांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन होय. आजच्या स्थि स्थितीमध्ये शिक्षित स्त्रीला स्त्री पुरुष समानता येताना पुरुषाची बरोबरी म्हणजे पुरुषांमधील स्वैराचार, वर्चस्व गाजवण्याची वृत्ती, व्यसनाधीनता या गोष्टी नको आहेत. अशा गोष्टींमध्ये बरोबरी किंवा समानता नको आहे, तर स्त्री आणि पुरुष या दोघांनाही माणूस म्हणून मूल्य लाभावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. थोडक्यात काय, तर वर्तमान काळातील स्त्रीमुक्ती चळवळीचे चित्र क्षीण, प्रभावहीन वाटत जरी असले तरी आशा करायला जागा आहे. अर्थात स्त्रीमुक्ती चळवळीसमोर अजूनही काही आव्हानं आहेत. महत्त्वाचं म्हणजे ही चळवळ समाजातील सर्वच घटकातील स्त्रियांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. फक्त शहरामध्ये नव्हे तर ग्रामीण भागातही स्त्रीमुक्ती चळवळ पोहोचणं फार गरजेचं आहे. मग ती स्त्री कुठल्याही वर्गातील असो, कोणत्याही जातीतील असो, ग्रामीण असो, शहरी असो, कोणतीही असो, कुठेही असो, तिचं दुय्यमत्व हे कायमच आहे. ग्रामीण भागात चळवळीबद्दल अन्या अज्ञान आहे, तर या भागातील स्त्रियांची स्थिती अधिक वाईट दिसते. अनेक स्त्री संघटनांनी एकत्रित येऊन वर्तमान प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. आजही समाजामध्ये स्त्री भ्रूणहत्या, स्त्री पुरुष जन्मदरातील अंतर, बलात्कार, कौटुंबिक सामाजिक हिंसाचार अशा अनेक समस्या आहेत. शहरी भागातील स्त्रियांना तुलनेने सन्मान मिळत असला तरी स्त्रियांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न आहे. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे निम्न वर्गातील स्त्रिया अप्रत्यक्ष का होईना परिणाम करतात. कामगार वर्ग व मजूर वर्गातील स्त्रिया, कंत्राटी पद्धतीवर नोकरी करणाऱ्या स्त्रिया यांचे एक प्रकारे आर्थिक शोषणच सुरू आहे. उच्च वर्गातील स्त्रियांची आर्थिक क्षेत्रामध्ये फारशी प्रगती नाही आहे. देवदासी, वेश्या यांचे पुनर्वसनाचे प्रश्न आहेत. समाजाकडून होणारे हे शोषण संपवणं फार गरजेचं आहे.
व्यक्तिस्वातंत्र्याच्या नावाखाली प्रसारमाध्यमातील स्त्री अंगप्रदर्शनाला अधिक महत्त्व आलेलं दिसतं आणि स्त्रीच्या शरीराला, तिच्या दिसण्याला अधिक महत्त्व आलेलं आहे आणि हे एका अर्थाने शोषणच आहे. पुरोगामी मानल्या जाणाऱ्या आजच्या समाजामध्ये वर्तमान काळात घडलेल्या दोन घटना स्त्रियांविषयी असणारा समाजाचा दृष्टिकोन स्पष्ट करतात. घटना क्रमांक एक ती म्हणजे केरळमधील शबरीमाला मंदिरात स्त्रियांची मासिक पाळी तपासणाऱ्या स्कॅनिंग मशीनची मागणी केली गेली. तिथे गाभाऱ्यात पंधरा ते पंचावन्न या वयोगटातील स्त्रियांना प्रवेश मिळत नाही. मंदिराच्या विश्वस्ताच्या या विरोधात भारतातील तरुणांनी हॅपी टू ब्लीड नावाची चळवळ सुरू केली आणि या चळवळीला जगभरातील स्त्रियांकडून पाठिंबा मिळत आहे. सोशल मीडियातून या चळवळीबद्दल अनुकूल मतमतांतरे व्यक्त केली जात आहेत. घटना क्रमांक दोन, महाराष्ट्रातील शनी शिंगणापूर या देवस्थानाच्या गाभाऱ्यात स्त्रियांना प्रवेश नसताना एका तरुणीने अनाहूतपणे चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेतले. त्याविरोधात मंदिराचे विश्वस्त आणि गावकरी यांनी आंदोलन केलेलं आहे. देवाच्या मूर्तीला दुधाने अभिषेक घातला गेला, कारण तरुणीच्या स्पर्शाने मूर्ती अपवित्र झाली असे मानले गेले. अशा प्रकारे एकीकडे पुरुषांची मानसिकता पारंपरिक बुरसटलेली आणि स्त्रियांवर अन्याय करणारीच आहे. अर्थात याकडे सखोल आणि सकारात्मक दृष्टिकोनानं पाहणं फार गरजेचं आहे आणि भारतीय स्त्रीमुक्ती चळवळीचे वर्तमान चित्र आशा जिवंत ठेवेल असं आहे. मात्र त्यासाठी चळवळीला आलेली मरगळ प्राधान्याने दूर करणं फार जिकरीचं जिकरीची गोष्ट आहे असंच म्हणावं लागेल.